शिवतारेंनी माघार घेतली तरी ते बोललेले व्हिडिओ आहेतच की, असं म्हणत आमदार रोहित पवारांनी विजय शिवतारेंना टोला लगावला आहे. नेमकं काय घडलंय बघूयात सविस्तर.
त्यामुळे सुप्रियाताईंचं लीड कमीत कमी अडीच लाख यंदाच्या वेळेस असणार आहे. तुम्ही शांत जर होणार असाल तर ही भूमिका लोकांना आवडत नसते, तर लोक त्यांना म्हणणार दुटप्पी भूमिका तुम्ही घेत आहात. नाही, तक्रार निवारण केंद्र झालंय का कुठंतरी काही गोष्टी देण्याचं केंद्र झालेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर गेल्या वेळेस जेव्हा इलेक्शन झालं होतं भाजप विरुद्ध आदरणीय पवार साहेबांची जी खरी राष्ट्रवादी त्यावेळेस होती त्याच्यामध्ये ती लढत झाली होती आणि त्यावेळेस ज्यांची ज्यांची नाराजगी आज आहे असं दिसतंय त्यांनी खूप ताकदीने भाजपचा प्रचार त्यावेळेस केला होता. यंदा आपण जर बघितलं तर ज्या पद्धतीने भाजप वागलेला आहे, कुटुंब आणि पार्टी फोडलेली आहे, तर भाजपचे अनेक मतदारसुद्धा यंदा भाजपला मतदान करणार नाही ना पुरस्कृत जो कुठला पार्टी असेल अजितदादांची त्यांना ते मतदान करणार नाहीत. त्याच्याचबरोबर हे लोक एकोणीसला नाराजगी व्यक्त केली नव्हती पण आता त्यांनी व्यक्त केली. त्याचा अर्थ की नेता जेव्हा त्या भागातला भाजपचा नाराज असतो, कार्यकर्ते नाराज असतात, कार्यकर्त्याला खुश करण्यासाठी नाराजगी ही व्यक्त करावी लागते. म्हणजे भाजपचे अनेक कार्यकर्ते हे अजितदादांचा प्रचार करणार नाहीत, ते तिथं तुतारीचा प्रचार करतील असा एक अंदाज आहे. त्यामुळे आमचा हार्डकोर जो मतदार आहे ज्यांच्यामुळे गेल्या वेळेस आम्ही निवडून आलो, त्याच्यात भाजपमध्ये भाजपने केलेली जी की कृती आहे पक्ष फोडण्याची त्याच्यावर नाराज असताना त्यांचा मतदार, त्याच्याचबरोबर हे मोठे नेते जे नाराज आहेत त्यांचा जो मतदार आणि कार्यकर्ता, याच्यामुळे सुप्रियाताईंचं लीड कमीत कमी अडीच लाख यंदाच्या वेळेस असणार आहे असा विश्वास आम्हाला वाटतो.
तुम्ही पुरंदरमध्ये प्रचार करताय दादा आज. अ, शिवतारे बापूंनी कालपर्यंत भूमिका होती की निवडणूक लढवणार, अजितदादांविषयी त्यांनी खूप अ, मोठी टीका केली होती, पण त्यांनी आता यू टर्न घेतलेला आहे.
आता अजितदादांबद्दल त्यांनी टीका केली होती आणि त्याबद्दलचं युटर्न घेत असतील तर लोक त्यांना म्हणणार दुटप्पी भूमिका तुम्ही घेत आहात. तुम्ही नेत्याला भेटूस तर वातावरण तापवलं, नेत्यांना भेटल्यानंतर तुम्ही शांत जर होणार असाल तर ही भूमिका लोकांना आवडत नसते. ते शांत झाले असले तरी त्यांनी बोललेल्या वक्तव्याचे जे व्हिडिओ आहेत जे लोकांमध्ये गेलेले आहेत ते तर तुम्ही आता बंद करू शकत नाही, तर लोकांपर्यंत गेले ते तुम्ही डिलीट कसं